हृदय थांबवणारी बातमी आहे. आज सकाळी बारामतीत लँडिंग दरम्यान विमान शेतात कोसळलं, आग लागली आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा यात मृत्यू झाला. महाराष्ट्राने एक कार्यशील उपमुख्यमंत्री गमावलाय. या विमान अपघाताची चौकशी होईलच, मात्र राजकारणातलं एक उमद नेतृत्व हरपलंय. अजित पवारांची कारकीर्द ही महाराष्ट्राच्या राजकारणातील एक जबरदस्त कहाणी आहे. त्यांनी 1982 मध्ये राजकारणाला सुरुवात केली. ते सहकार क्षेत्रातून राजकीय मैदानात उतरले. साखर कारखाना समिती बोर्डात निवडून यश मिळवलं आणि याच माध्यमातून त्यांनी राजकारणाची पहिली पायरी चढली. त्यानंतर 1991 मध्ये ते पुणे जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्षही झाले. त्याच वर्षी लोकसभा सदस्य म्हणून बारामतीमधून निवडून आले. महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य म्हणून बारामतीमधून आमदार म्हणून राजकारणात पुढे आले. आमदार ते उपमुख्यमंत्री हा त्यांचा प्रवास वाखाणण्यासारखा आहे, संघर्षाचा आहे. कृषी, जलसंपदा, सहकार या क्षेत्रात त्यांनी विकासाची नवी उंची गाठली. कधी बंडखोरी, कधी एकत्रीकरण, पण नेहमीच ठाम निर्णय आणि विकासासाठीची तगमग. आज हा भीषण अपघात, दादांसह 6 जण गेले, संपूर्ण राज्य सुन्न झालं आहे. महाराष्ट्रासाठी हा काळा दिवस आहे. अजित पवारांनी ऊर्जा, दूरदृष्टी आणि बारामतीच्या विकासाची कास धरली होती. राजकारणातील एक अनुभवी नेते असलेले अजित पवार महाराष्ट्राच्या आर्थिक धोरणांचे आचार्य म्हणून ओळखले जात होते. त्यांनी अनेक दशकं जनता सेवा, विकास योजना आणि अर्थमंत्री म्हणून भूमिका पार पाडल्या. त्यांच्या अचानक जाण्याने संपूर्ण राज्यात शोककळा पसरली आहे आणि राजकीय नेतृत्वात एक मोठा शून्य निर्माण झालाय. आज अजित पवार आपल्यात नाहीत, मात्र त्यांचं विकासाचं व्हिजन महाराष्ट्राच्या मातीमध्ये कायम जिवंत राहील.